तर वैभव, तुझा वर्गामध्ये पहिला नंबर आलाय आणि तुझं स्वतःचं नाव आणि तुझ्या शाळेचं नाव सांग.
माझं नाव Vaibhav Dunda Ghode आणि मी जुन्नर येथे अण्णासाहेब आवटे विद्या मंदिर जुन्नर या शाळेत शिकत होतो.
तर वैभव, तुला 94.20% मिळालेत आणि वर्गामध्ये प्रथम क्रमांक आलाय, तर तुला काय तुझी फील, तुला कसं वाटतं, म्हणजे काय सांगशील?
म्हणजे मार्क चांगले पडलेत, पण अजून पाहिजे नव्हते 2-3%. तसं मी अभ्यास केला होता पण नाही पडले आता.
ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस तुझी फिलिंग कशी होती, काय सांगशील त्याबद्दल?
माझी म्हणजे मला आनंद तर झाला होताच, पण अजून थोडे पडले असते तर जास्त आनंद झाला असता.
त्या दिवशी म्हणजे काय सांगशील त्या दिवसाबद्दल थोडं?
त्या दिवशी सकाळी मी लवकरच उठलो होतो आणि मग मित्रांचे नंबर घेऊन त्यांचा पण रिझल्ट बघायचा होता. मग नंतर मी आधी माझा रिझल्ट बघितला आणि मग सगळ्यांचे बघितले तर चांगले पडले होते सगळ्यांना.
ओके. वर्गामध्ये आता तुझा प्रथम क्रमांक आलाय, तर तुला कशी म्हणजे काय वाटतं त्याबद्दल?
चांगले म्हणजे प्रथम क्रमांक आला ते बरेच आहे, पण बाकीच्यांना पण चांगले मार्क आहेत तेवढे 93 दुसऱ्या नंबरला, तिसऱ्या नंबरला 91. मला वाटते अजून पडायला हवं होते 2-3%.
आपण दहावीचा सुरुवातीचा वेळ म्हणजे काळ होता तिकडे जाऊया. तर ज्यावेळेस तू दहावीला सुरुवातीला ॲडमिशन वगैरे घेतलं त्यावेळेस तू असं ठरवलं होतं की मला चांगले टक्के पाडायचे, त्याचं काय नियोजन केलं होतं, काय सांगशील त्याबद्दल?
हां, म्हणजे दहावीच्या आधीच मी ठरवलं होतं 95, 94, 95% पाडायचेच आणि त्यासाठी क्लासेस लावले होते जुन्नरमध्ये आदर्श कोचिंग क्लासेस. आणि मग क्लासला सकाळी गेलो की शाळेत पण अभ्यास करायचा आणि घरी आल्यावर 1-2 तास खेळून मग परत अभ्यास करायचा, असं ठरलं होतं माझं.
प्रत्येक विषयाचं कसं नियोजन केलं होतं, या विषयाला एवढं वेळ, प्रत्येक विषयाचं काय काय सांगशील त्याबद्दल?
हां, जे जे विषय सोपे होते त्यांना मी थोडा वेळ द्यायचो, पण जे मला अवघड जायचे विषय त्यासाठी मी 1-1.5-2 तास बसायचो एक एक विषय घेऊन.
वर्षभर जे अभ्यासाची ती टेक्निक होती त्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे मी तसं अभ्यासच करायचो, मोबाईल नव्हता माझ्याकडे आणि सोशल मीडिया ते पण मी वापरत नव्हतो. आत्ता सध्या मी चालू केलं आहे, पण दहावीचं वर्षभर बंदच केलं होतं सगळं आणि फक्त अभ्यास करायचा आणि खेळायला जायचं थोडं 1-2 तास आणि फक्त अभ्यास करायचा बस.
ज्यावेळेस म्हणजे तुझा अभ्यास पूर्ण झाला त्यावेळेस तू क्वेश्चन पेपर वगैरे कसं सॉल्व्ह केले, म्हणजे काय त्याबद्दल काय सांगशील?
हां, म्हणजे प्रश्नसंच घेतला होता मी दुकानातून, त्याच्यात प्रश्नपत्रिका होत्या, ते सोडवून बघितलं होत्या, जे येत नाही ते सोडून बघितलं होतं.
म्हणजे त्याच वर्षी ज्या सोडले होते की त्याच्या अगोदर 2 वर्ष देखील, म्हणजे काय केलं कसं?
हां, म्हणजे त्याच्या अगोदरच्या 2-3 वर्षाच्या बोर्डच्या क्वेश्चन पेपर आणि त्या वर्षीच्या पण सोडवले होते मी आणि क्लासमधून पण दिल्या होत्या क्वेश्चन पेपर सॉल्व करायला, ते पण सॉल्व केले होते.
जो पेपरचा काळ होता ज्यावेळेस, त्यावेळेस तुझं अभ्यासाचं कसं नियोजन झालं? पूर्ण अभ्यास झाला होता की काही अभ्यास करायचा बाकी राहिला होता काय?
नाही, अभ्यास तर झाला होता, पण इतिहास आणि सायन्स विषयात थोडासा नव्हता झाला, बाकीच्या विषयात झाला होता सगळा अभ्यास.
तुला म्हणजे कोणता विषय अवघड जातो, काय सांगशील त्याबद्दल?
इतिहास म्हणजे इतिहास हा विषय अवघड होतो, ते पाठ करायला लागतं, मग ते समजत नाही, पाठ करून जायचं. मी पाठ नाही केलं, नव्हतं केलं. म्हणजे जेवढं आता वाचून जायचं तेवढं आठवायचं, तेवढंच लिहायचं पेपरमध्ये मी.
प्रत्येक विद्यार्थ्याला जॉग्राफी आणि जिओमेट्री हा विषय जरा अवघड जातो, तू त्या विषयांबद्दल काय बोलशील?
आणि ते विषय म्हणजे जिओमेट्री मी सर होते आम्हाला ताजने सर, ते एकदम चांगलं शिकवायचे. मग तो विषय सगळ्यांना सोपा जायचा आणि भूगोलचं पण सोपं होतं एकदम.
तुझ्या घरच्यांचा कसा सपोर्ट होता अभ्यास करायला, वेळ वगैरे द्यायचे का तुला? म्हणजे
हां, मी म्हणजे आता पाचवीपासून जुन्नरला गेलो होतो शाळेत आणि मामाच्या इथंच राहत होतो. मग मामा ते पण आम्हाला सांगायचे, म्हणजे असं मग कधीतरी अभ्यास करायला, नाही तर मग मीच करायचो माझा अभ्यास. आणि एक वेगळी रूम होती मला अभ्यासासाठी, मग तिथं कोण डिस्टर्ब करायला नव्हतं.
वैभव, तू टाइम टेबल बनवला होता, त्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे मी पहिल्यांदा बनवलं नव्हतं टाईमटेबल, पण नंतर सामायिक परीक्षा झाल्यावर मला वाटायला लागलं की इथं आपल्याला टाईमटेबल बनवायला पाहिजे, म्हणजे टाईमटेबलनुसार अभ्यास केला तर चांगलं होईल. मग मी दिवाळीच्या नंतर डिसेंबरमध्ये बनवलं होतं टाईमटेबल.
प्रत्येक विषयाला त्याचं ॲडजस्ट झालं.
हां, एक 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 दीड दीड तास प्रत्येक विषयाला दिला होता.
ज्यावेळेस पेपर चालू झाले त्यावेळेस पहिला पेपर म्हणजे प्रत्येक पेपर टप्प्याटप्प्याने तो पेपरचा कसा अनुभव आला तुला?
म्हणजे पहिला पेपर चालू झाला त्यावेळेस कोण नव्हतं जवळ, म्हणजे जवळपास, आणि मी एकटाच बसलो मागं बेंचवर. आणि पेपर आला, मग बघितलं तर सोपा होता पेपर, म्हणजे अभ्यास झाला होता माझा, पण कसं आहे पेपर अवघड असतात बोर्डाचे पेपर चेकिंग. मग म्हणलं कसं झालं पेपर, पण सगळेच पेपर सोपे गेले.
असे बाकीचे विद्यार्थी थोडे डिप्रेशनमध्ये जातात आणि असं टेन्शन घेतात की पेपर कसा जातो कसा नाही, आणि विद्यार्थ्यांचा अभ्यास पण त्यापैकी झालेला असला तरी तो काय होतो त्यावेळेस म्हणजे थोडी अडचण येते नाही का, विसरण्याचं काय टेन्शन असतं, तसं तुझं झालं का काय असं?
नाही, मी म्हणजे टेन्शन घेतलंच नव्हतं, त्यामुळं काही झालं नाही असं. पेपरला एकदम चांगलं वेगपैकी गेले पेपर, फक्त वेळ पुरला नाही मला मराठीच्या पेपरला आणि बाकीच्या पेपरला थोडासा वेळ अजून पाहिजे नव्हता.
वैभव, काय सांगशील, क्लासेसची गरज आहे का? क्लासेस न लावता पण आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकतो, त्याबद्दल काय सांगू शकतो तू?
नाही, क्लासेस म्हणजे घरी क्लास न लावता पण अभ्यास करू शकतो, पण मला नाही वाटत क्लास न लावता जास्त अभ्यास होईल. म्हणजे क्लास लावलं तर आपली 2-3 वेळा त्या एका विषयावर हे होते, चर्चा होते चांगली, आणि क्लासेसमध्ये शिक्षक पण लक्ष देतात चांगले, त्यामुळं क्लास लावला तर म्हणजे आपला जास्त स्कोर होतो. जेवढे पडतील त्याच्या 10-15% जास्त पडतील क्लास लावले तर, असं मला वाटतं.
वैभव, सोशल मीडियाचा यूज कसा करायचा आणि घरामधली TV आणि तुला याचा प्रॉब्लेम व्हायचा का नाही, काय सांगशील त्याबद्दल?
नाही, म्हणजे मी सोशल मीडिया वापरतच नव्हतो दहावीचं पूर्ण वर्षभर. मोबाईल मी जास्त नव्हतं घेत, फक्त कधीतरीच जास्त कंटाळा आला काही अभ्यास करून मग थोडा वेळ घ्यायचा आणि मग ठेवायचं लगेच, म्हणजे थोडाच वेळ घ्यायचो. मी ठरवलं होतं एवढा वेळ घ्यायचा, परत ठेवून द्यायचा लगेच. आणि घरात TV, तशी TV वापरत नाही कोण, बंदच आहे TV घरातली, त्यामुळे TVचं कोण लावत नाही घरात.
काय सांगशील वैभव, जे मित्र मैत्रिणी यांच्यासोबत तू कसा संवाद ठेवायचा, म्हणजे तू त्यांच्यासोबत डिस्कस करायचं का नाही, तुझी स्वतःच अभ्यास करायचं, कोणाच्या म्हणजे कोणासोबत डिस्कसच करायचं नाही, असं काय ठरवलं होतं तू?
नाही, मी माझंच करायचो अभ्यास, पण मग मित्र होते, मित्र काही त्यांना अभ्यास करायला मग मी मदत करायचो थोडीशी.
वैभव, आता एवढे चांगले टक्के पडले तुला, तर काय नियोजन आहे, तू कोणती साईड घेणार आहे, असं काही घरच्यांनी सांगितले का, तू डिसाईड केले का अशी कोणती साईड घ्यायची?
नाही, म्हणजे मी तर डिसाईड नाही केलं, पण सायन्स घ्यायचं म्हणतो आहे. मग बघू आता सायन्स घेतलं तर सायन्समध्ये बायो विषय नाही ठेवणार तसं मी, इंजिनिअरिंग करायचं म्हणतो, मग बायो नाही ठेवणार मी.
ठीक. वैभव, सर्वच मुलं सर्वच विद्यार्थी काय करतात, चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात, पण पेपरच्या वेळेमध्ये गेल्यानंतर त्या 3 तासामध्ये त्यांना तो पेपर कव्हरच होत नाही किंवा त्यावेळेस त्यांना आठवतच नाही. तर तुझी कशी टेक्निक होती, तू कसा अभ्यास केला होता आणि पेपरच्या वेळेस कसं तुला म्हणजे तू काय करायचं?
म्हणजे मी पहिल्यापासूनच शाळा सुरू झाली दहावीची तेव्हापासूनच मी वर्गात पण लक्ष द्यायचो आणि क्लास होते, क्लास लावले होते, क्लासमध्ये पण लक्ष द्यायचो. आणि मग पेपरच्या वेळेस माझ्या शब्दात जे मला माहिती आहे सगळं माझ्या शब्दात लिहायचो पेपरमध्ये.
विद्यार्थी विद्यार्थिनी काय करते, पाठांतर करतात, तर तुझं काय होतं, तू पाठांतर करायचा का लक्षात म्हणजे ते विषय समजून घ्यायचा, काय करायचं?
नाही, मी पाठांतर करतच नव्हतं, म्हणजे मी समजून घ्यायचो सगळे विषय. समजून घेतल्यावर म्हणजे ते कधी पण आठवतं, म्हणजे जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण आठवून लिहू शकतो आपल्या शब्दात. पण पाठ केलेलं जर परीक्षेच्या वेळात टेन्शन असतं पेपरचं, मग त्यामुळं आठवलं नाही तर मग मुलं काही पण लिहून येतात त्यांच्या मनात. त्यामुळे माझं म्हणणं हां, मग माझं म्हणणं आहे की पाठांतर न करता समजून घेतलं तर चांगले म्हणजे चांगले मार्क्स पडतील तुम्हाला.
रट्टा मार. वैभव, जे दहावीला विद्यार्थी फेल होतात तर त्या विद्यार्थ्यांना तू काय सांगशील, तुला काय वाटतं?
मला वाटतं काय फेल झालं म्हणजे काय अख्खं म्हणजे एवढं काय ते जास्त टेन्शन नाही घ्यायचं, पण अभ्यास करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण दहावीला फेल झाले म्हणजे अभ्यास करत नाही आणि ही म्हणजे मुलं आहेत आजकालची ती अभ्यास करत नाही. माझं म्हणणं आहे की आता फेल झाले म्हणजे तुम्ही लगेच खचून जायचं नाही, दुसरं काहीतरी मार्ग असेल तो निवडायचा आयुष्यात आणि मग कष्ट केलं की होतं सगळं, मग करायचे कष्ट.
तर वैभव, जे आत्ता दहावीला विद्यार्थी गेले विद्यार्थिनी गेल्यात तर त्यांना तू काय सांगशील, तुला काय वाटतं त्यांना सांगायला?
म्हणजे मला वाटतं की त्यांनी आत्तापासूनच सुरुवात केली तर चांगले मार्क पडतील. म्हणजे मी तर आत्ता थोडंसं नव्हतं मी अभ्यास म्हणजे सुरुवातीला मी जास्त नव्हतं अभ्यास करत, पण नंतर दिवाळीच्या नंतर मला समजलं की अजून थोडा आपला अभ्यास वाढवायला पाहिजे, तेव्हा मी टाईमटेबल सुरू केलं. माझं म्हणणं आहे की तुम्ही आतापासूनच टाईमटेबल बनवून थोडं थोडं आत्ताच सुरुवात केली तर चांगले म्हणजे चांगले यश मिळालं. आता युनिट टेस्ट असतील किंवा सामायिक परीक्षा असतील, त्याच्यात तुम्ही समजून घ्या किती अभ्यास करायचा आहे, कोणत्या विषयाचा किती अभ्यास करायचा आहे आणि त्या विषयावर जास्त लक्ष देऊन जर त्या विषयाचा अभ्यास केला तर चांगलं स्कोरिंग होईल असं मला वाटतं. आणि मला 94% पडले, तुम्हाला नक्कीच माझ्यापेक्षा जास्त पडतील असं मला वाटतं. पण मग तुम्ही आतापासून त्यासाठी सुरुवात करायला पाहिजे अभ्यास करायला.